Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील adarsh agro industries लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 28/2/2024. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4700 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला 5700 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिलाय. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.